नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
सोशल मीडियाच्या चुकीच्या वापरामुळे गुन्ह्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची वाढ होत असून विद्यार्थ्यांनी शिक्षणापुरता सोशल मीडियाचा वापर करावा, असे आवाहन पेठवडगाव न्यायालयाचे दिवाणी न्यायाधीश तथा तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष एस. ए. कुलकर्णी यांनी व्यक्त केले. ते पेठवडगाव येथे आयोजित कायदेविषयक शिबिरामध्ये बोलत होते. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या बळवंतराव यादव महाविद्यालयामध्ये जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कोल्हापूर यांच्या आदेशान्वये तालुका विधी सेवा समिती पेठवडगाव आणि वकील बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने कायदेविषयक शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी बोलताना पेठवडगाव न्यायालयाचे दिवाणी न्यायाधीश तथा तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष एस. ए. कुलकर्णी म्हणाले की, सोशल मीडियाच्या चुकीच्या वापरामुळे गुन्ह्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची वाढ होत असून विद्यार्थ्यांनी शिक्षणापुरता सोशल मीडियाचा वापर करावा. सोशल मीडियाचा वापर गुन्ह्यासाठी नाही, तर आयुष्यात चांगले करिअर करण्यासाठी वापरल्यास निश्चित प्रगती होऊ शकते. तर न्यायाधीश श्रीमती जे. एन. भस्मे यांनी पोक्सो कायद्यासंदर्भात सविस्तर माहिती दिली. याबाबत आपण न भीता तक्रार केल्यास योग्य न्याय मिळू शकतो. विधिज्ञ व्ही. व्ही. कमलाकर यांनी अँटी रॅगिंग कायद्याबद्दल विस्तृत माहिती देऊन त्याचे महत्त्व सांगितले. विधिज्ञ श्रीमती एम. आर. महाडिक भोसले यांनी महिला सबलीकरण, महिलांवर होणारे कौटुंबिक हिंसाचार, सोशल मीडियाचा योग्य वापर करण्याविषयी योग्य मार्गदर्शन केले. यावेळी वकील संघ अध्यक्ष विधिज्ञ अविनाश तांदळे, महाविद्यालयाचे उपप्राचार्य किरण कोळी यांनी मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमास प्राचार्य अविनाश पाटील, उपाध्यक्ष विधिज्ञ संघ उमेश पाटील, सेक्रेटरी विधिज्ञ शीतल पाटील, विधिज्ञ सुप्रिया पाटील, सुनील मोरे यांच्यासह महाविद्यालयातील शिक्षक वर्ग, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
तुम्ही सगळे इथं जमलेला आहात. खूप आनंद वाटतोय. आजचा जो कार्यक्रम आहे तो तालुका विधी सेवा समितीमार्फत हा आयोजित करण्यात येतो. शाळा, कॉलेजेस किंवा ज्या ज्या ठिकाणी कायद्याचा संबंध येतो, ज्या ज्या ठिकाणी कायदा आवश्यक आहे, सेवा प्राधिकरणाचं मुख्य कार्य आहे. आता तुम्ही म्हणाल की आमच्यासाठी काय कायदा आहे, तर प्रत्येकासाठी कायदा असतो. माणूस जन्माला आला की तिथं कायद्याची सुरुवात होते. तो मेला तरी कायदा त्याच्या बरोबर असतो आणि मृत्यूनंतर सुद्धा कायदा असतो. कायदा हा सर्वव्यापी आहे असं आहे. आता मग तुम्ही म्हणाल की ठीक आहे, हे सगळे कायदे वगैरे आहेत, मग आम्ही हे वाचून सुद्धा समजून घेऊ शकतो. आम्हाला सांगितलं असतं की हे वाचा कायदे, आम्ही वाचले असते, आम्हाला माहिती मिळाली असती. पण तसं होतं का? वाचून समजत असतं तर आपण कॉलेजला आलो नसतो. कारण आपल्याकडची जी ज्ञानाची परंपरा आहे पूर्वीच्या काळापासून, ती मौखिक परंपरा आहे. म्हणजे गुरुनी शिष्याला सांगायचं, शिष्याने पुन्हा त्याच्या शिष्याला सांगायचं आणि अशा पद्धतीनं हे ज्ञान संक्रमित होत आलेलं आहे आपल्याकडे. बरंचसं जे पुराणातलं जे ज्ञान आहे, इथेच नाही तर जगात सर्वीकडे.
त्यामुळे ज्या काळी कागदाचा शोध लागलेला नव्हता, लिखाणाची सोय नव्हती, त्यावेळी हे परंपरेनं, मौखिक परंपरेने मुखातून दुसऱ्याच्या कानामध्ये आणि कानातून मग पुन्हा त्याने दुसऱ्याला शिकवायचं असं, आणि असं हे ज्ञानाची ती परंपरा आपल्याकडे अविरत आहे. आणि म्हणून पाश्चात्य आणि भारतीय संस्कृतीमध्ये जर काय फरक सांगायचं असेल अगदी थोडक्यात, तर इंग्रजांच्या मध्ये अशी एक म्हण आहे इंग्लिशमध्ये की जर तो विद्वान माणूस असेल तिथं पाश्चात्य देशामध्ये, तर त्याला ते वेल रेड असं म्हणतात. म्हणजे खूप काही वाचन केलंय तो त्यांच्याकडे विद्वान समजला जातो, त्याला वेल रेड असं म्हणतात. आपल्याकडे विद्वान माणसाला म्हणतात बहुश्रुत. श्रुत म्हणजे ऐकणे, जे आपण ऐकून ज्ञान मिळवलेलं आहे आणि ज्यानं भरपूर काही ऐकलेलं आहे तो बहुश्रुत म्हणजे तो विद्वान, असं आपल्याकडे संकल्पना आहे. त्यामुळे हे जे ज्ञान असतं किंवा ही जी माहिती असते ती प्रत्यक्षात ऐकल्यानंतर ती जास्त ठसते. आणि म्हणूनच शाळा, कॉलेजेस किंवा क्लासेस याची रचना जी आहे ती यासाठी आहे की तुम्हाला सांगितल्यानंतर ते लवकर पोहोचलं जातं. आणि आता तर आताच्या काळात इतकं पॉवर प्रेझेंटेशन वगैरे सगळं चालू आहे, वेगवेगळ्या स्कीम्स असतात, काही असतात, की पटकन तुम्हाला ते कॅच करून टाकतात सगळेजण. म्हणजे जाता एक किस्सा सांगतो माझ्या व्याख्यान सुरू व्हायच्या अगोदर की आता नवीन नवीन स्कीम निघालेल्या असतात की चेन मार्केटिंग म्हणून एक प्रकार असतो आणि त्याच्यात बरंच पॉवर प्रेझेंटेशन असतं, ते मोठमोठे वक्ते येतात. असाच कॉलेजचा एक मुलगा असा त्या कार्यक्रमासाठी गेलेला असतो, तो सांगतो की बाबा अशी अशी एक स्कीम आहे, मग काय करायचंय, तू पहिल्यांदा 5,000 रुपये त्याच्यामध्ये गुंतव, ठीक आहे, त्यानंतर मग तू काय कर, 2 माणसं तयार कर आणि त्यांना तुझ्या हाताखाली मेंबर कर, त्यांनी 5-5 हजार भरले की तुझ्या खात्यावर पुन्हा त्यातले 1-1 हजार येतील. परत ती माणसं परत 2-2 माणसं करतील, 4 माणसं होतील, त्यांच्याकडून पुन्हा 500-500 रुपये म्हणजे 2,000 पुन्हा तुला मिळतील. असं ते काहीतरी चेंज सिस्टम वाटते. आणि तू मग 6 महिन्यात जर इतके लोक झाले तर तुला 5 लाख मिळतील, म्हणजे 5,000 ते 5 लाख मिळतील. आता तो मुलगा खेड्यात आलेला वगैरे होता काय, तो म्हणला मी 2 माणसं कशी जमवू, म्हणला 2 मेंबर कसे करू. त्याने काय उदाहरण दिलं असेल, तो म्हणला बघ तिकडे अयोध्येमध्ये नरेंद्र मोदींनी एक राम मंदिर बांधले, माहिती आहे का तुला? म्हणला आहे माहिती. तर समज तू आता राम मंदिर पाहायला चाललाय तिथून गाडी करून, तो निघालो म्हणला, आणि जाता जाता वाटेत अपघात झाला आणि त्या अपघातात तू मेलास तर किती लोक येतील म्हणला. म्हणलं 4 तर लोक येतील उचलायला मला. अरे वेड्या म्हणला, मग मेल्यानंतर जर तुझ्या पाठीमागे 4 लोक येत असतील तर जिवंत असताना 2 माणसं काय येणार नाही. तो म्हणला हे घ्या गुरुजी, म्हणला 5,000 माझे घ्या मेंबर. समजावून आणि ते लोकांना काय म्हणजे ऐकल्यामुळे तो जास्त आपल्याला विषय समजतो.
जसं भारतीय दंडविधान याच्यामध्ये मुलींविषयी मुलींवर अत्याचार होत होते त्याविषयी तरतुदी होत्या, पण हा जो कायदा आहे हा मुलं आणि मुली दोघांवर जे लैंगिक अत्याचार होत आहेत त्याबद्दलचा हा कायदा आहे. म्हणजे असं नाही की आपल्या समाजात फक्त मुलींवरच अत्याचार होत आहेत, तर मुलांवर देखील अत्याचार होत आहेत. या कायद्याअंतर्गत मूल म्हणजे बालक म्हणजे कोण, तर 18 वर्षाच्या आतील जी मुलं आहेत, म्हणजे आपण आता 18 वर्षाच्या म्हणजे 17-18 वर्षाच्या उंबरठ्यावर आपण आहात सर्वजण, तर आपल्या विरुद्ध जे काही लैंगिक शोषण होत आहे त्यासाठी हा कायदा अस्तित्वात आलेला आहे. याच्यामध्ये लैंगिक शोषण म्हणजे काय, तर एखादी व्यक्ती जी आपल्याला लैंगिक छळ करत आहे, म्हणजे असभ्य वर्तणूक करत आहे, असभ्य वागणूक देत आहे, आपल्याला बॅड टच करत आहे, आपल्या संमतीविना आपल्या खांद्यावर, आपल्याला नको असलेल्या ठिकाणी स्पर्श करत आहे किंवा आपल्याला आपल्याशी मैत्री करून, आपल्याशी जवळीक साधून आपल्याला फूस लावून बाहेर पळवून नेत आहे.
आतून बाहेर सगळेच पाहता, कोल्हापूरला जाताना तुम्ही न्यायालयावरून जाता. किती जणांना वकील व्हावं असं वाटतं? हे किती जणांना न्यायाधीश व्हावं असं वाटतं? का हे प्रश्नाची जाणीव का मला का उत्तर करून घ्यायची होती, तर वकील होण्यासाठी काय करावं लागतं, न्यायाधीश होण्यासाठी काय करावं लागतं, ह्या संधी कशा आपण घेऊ शकतो याची माहिती आपल्यापर्यंत येत नाही. म्हणून की काय की आम्ही कॉलेज शाळामध्ये सुद्धा हे कार्यक्रम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मगाशी आमचे सहकारी कमलाकर वकिलांनी सांगितले की माणसाचा जन्म झाला की कायदा लागला, त्यामुळे सुद्धा कायद्याची गरज आहे. पण खरं कायद्याची गरज आहे का तुम्हाला? तुम्हाला वाटेल की आम्हाला काय गरज नाही, आम्ही शाळेत शिकणार आहे. तुम्हाला शाळेचं टायमिंग काय आहे आपल्या? हा, समजा ते कधी भरली असते, दिवसभरात कधी पण या आणि शाळेत शिकून जा तुम्ही, चाललं असतं का? मग 10 ते 6 किंवा 11 ते 6 ही जी शाळेची वेळ आहे त्या वेळेमध्ये जर आलं तर तुम्हाला शिक्षण मिळेल. हा झाला नियम, शाळेचा नियम. आपण नियमाला सुद्धा कायदा असा एक समानार्थी शब्द वापरू. समजा शाळेमध्ये कुणी येऊन शिकवायला चालू झालं, चालेल का? शिक्षकच पाहिजेत ना, तेही संस्थेने नेमलेले शिक्षकच पाहिजे. दुसऱ्या शाळेतले शिक्षक इथून शिकवले तर चालेल का? तर हे झालं संस्थेचे नियम, तोही कायद्याच्या मध्ये बांधलेला आहे. त्यामुळे आपल्याला काय मिळते, एक शिस्त लागते दिवसाची. शाळा भरते बाबा 10 वाजता, सुटतेच 6 वाजता, मग 10 ते 11 पहिला तास असेल, मग मराठीचा असेल, हिंदीचा असेल, इंग्रजीचा असेल. समजा त्या 10 ते 6 मध्ये पण कुठेही कुठल्या वर्गात येऊन बसलं आणि कोणीही कुठल्या वर्गात शिकवलं, चालेल का? नाही. ही शिस्त लावण्यासाठी आपल्याला कायद्याची गरज आहे. म्हणजे कायद्यामुळे आपल्या जीवनामध्ये शिस्त येते, हे लक्षात घ्या. आता दुसरे, सगळ्यांना युनिफॉर्म असतील, आज तुम्ही घातला नसाल हरताळिकेमुळे म्हणा किंवा काही असेल, पण आता मी जेवढे शिक्षक पाहतोय सगळे युनिफॉर्म मध्ये, मग याचं काय दिसतं? समजा बाहेर मॅडम चाललेल्या दिसल्या तर तुम्हाला काय वाटेल? हे आपल्या शाळेचे मॅडम आहेत बाबा, भले ते तुमच्या वर्गाला शिकवत नसतील, पण यातनं काय होते, एक ओळख निर्माण होते. कायदा काय करतो, जर शिस्तीत राहिलं, शिस्तीत वागलं तर कायदा आपल्याला ओळख देतो, चांगली ओळख निर्माण करून देतो. त्यामुळे सुद्धा कायद्याची आपल्याला गरज आहे. तसं पूर्वी आम्ही जेव्हा शाळेत होतो, आता मुद्दाम आम्हाला शाळेतून कार्यक्रम करण्याचा आनंद असा असतो की आम्हाला पुन्हा एकदा विद्यार्थी होता येतो. आम्ही इथं तुमच्याकडनं काही ना काही शिकायला येतोय, सांगायला तर येतोच येतो, पण त्याच पद्धतीने शिकण्याची सुद्धा आम्हाला इच्छा असते आणि एक विद्यार्थी दशा आम्हाला पुन्हा अनुभवायला मिळते आपल्या रूपात, म्हणून आम्ही इथे येण्याचा एक प्रयत्न करत असतो. महत्वाचं म्हणजे आपलं हे वय आहे ते शिकण्याचं वय. नुसतं शिक्षण शिकूनही चालेल का? सर्वांगीण विकास, नॅकचं मी आता वाचता वाचता पाहिलं, कॉन्ट्रीब्युटिंग टू नॅशनल डेव्हलपमेंट. आपला जर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास झाला तर राष्ट्राचा विकास होणार आहे. सर्वांगीण विकास म्हणजे काय? मोबाईल किती जण पाहता हो? खोटं बोलायचं नाही, सगळे पाहता ना? बरं, मोबाईलमध्ये अभ्यासातच किती जण पाहतात? रील्स किती जण बनवतात? किती जण पाहता रील्स? मग विचार करा की आपलं हे जे वय आहे, फक्त आता सध्या तुम्हाला only sky is the limit हे लक्षात घ्या. आपल्याला भरपूर अभ्यास करायचा आहे, भरपूर व्यायाम करायचा आहे, कारण शरीर सुद्धा तंदुरुस्त असेल तरच आपल्याला चांगलं पुढे अभ्यास करता येईल. पुढे जेव्हा तुम्ही मोठ्या मोठ्या स्पर्धा परीक्षा देताल तेव्हा तुम्हाला 11-11 तास अभ्यासाची बैठक लागते, ती आतापासून निर्माण व्हायला हवी. या मोबाईलच्या काळामध्ये आपण लिखाणाचा सराव सुद्धा आपण विसरत चाललेलो आहोत. आपल्याला लगेच मेसेज टाईप करावा वाटतो, पण एक पान शुद्ध लेखन लिहायचं म्हटलं तर आपल्याला कंटाळा येतो, येतो का नाही? मॅडमने डिक्टेशन सांगायचं म्हटलं की आपण किती कपाळाला आट्या घालतो, नको वाटतं आपल्याला. ते तुमचंच नाही, आमचंही झालेलं आहे. पण आमच्या काळी मोबाईल कमी होते, आता ते तुलनेनं जास्त आहेत आणि वापर जास्त आहे, इंटरनेट जास्त आहे. त्यामुळे आपल्याला नको त्या गोष्टी नको त्या वेळी नको त्या वयात बघायला मिळतात आणि त्यामुळे आपलं कुठं ना कुठं नुकसान होत जातं. एक सर्वसाधारणपणे मी मुलं असताना नेहमी सांगत असतो की आयुष्य एकदाच मिळतं, आपण सगळं करून पाहतो, बरोबर? मुलींमध्ये पण होत असेल हे चर्चा की एकच जिंदगी एक बार तो मिळते, सब करके देखना चाहिए, काही दुमत नाही. मग करायचं आहे तर वर्गात किंवा शाळेमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये पहिला नंबर का येऊ नये? आपल्याला एखाद्या विषयात चांगले मार्क का मिळू नये? एकदाच येणार आहे ना, परत आपण आठवीत किंवा सातवीत परत जाणार आहोत का? तसा विचार केला तर तो विधायक विचार आपल्याला येईल. त्यासाठी काय करावं लागेल? आपल्याला जे काही रुटीन आहे त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी वेगळं करावं लागेल. तर चांगली पुस्तकं वाचणं, पुस्तके किती जण वाचतात?
तिथं आमच्याकडे कमलाकर वकिलांना वाचनाचं व्यासंग खूप आहे. त्यांच्या भाषणातून तुम्हाला लक्षात आलं असेल. पुस्तकं वाचली पाहिजे. पुस्तकं वाचला तर आपल्याला ते वाचवेल, हे लक्षात घ्या. एक होता कार्वर सारखं पुस्तक सगळ्यांनी वाचा आवर्जून. जर लायब्ररी असेल तर आपल्या लायब्ररीत जर आपण मागून घेऊ शकता. एक होता कार्वर सारखं जर पुस्तक आपण वाचलं तर आपल्याला कधीच विद्यार्थी दशेमध्ये फ्रस्ट्रेशन येणार नाही. त्याचप्रमाणे किशोर शांताबाई काळे नावाचं पुस्तक वाचा की त्या विद्यार्थ्यांनी किती म्हणजे नकारात्मक परिस्थिती असताना सुद्धा त्यामध्ये झगडून स्वतःच सगळं निर्माण केलं, जग निर्माण केलं. आज आपल्याला सगळं वाटतं, आपण आई वडिलांकडे खूप तक्रारी करतो. आज वहीच दिली नाही, आज डब्यात हीच भाजी दिली नाही, आज मला ह्या शिक्षकांनी असं असं म्हटलं, विनाकारण तक्रारी करत असतो. आपल्याला मुबलक मिळालेलं आहे, पूर्वीपेक्षा आपल्याला खूप सधन होय, परिस्थिती खूप चांगली आहे आपली, त्यातनं आपल्याला निर्माण करायचं आहे आणि त्यासाठी अभ्यासाशिवाय पर्याय नाही, हे लक्षात घ्या. त्याचप्रमाणे आता आम्ही जे काही चाललेलं आहे तालुका विधी सेवा समितीच्या मार्फत चाललेलं आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये तालुका विधी सेवा समिती करते, काम करत आहे. न्याय सर्वांसाठी या उद्देशाने या समितीचं काम आहे. त्याच्यावर माननीय सर्वोच्च न्यायालयाचं सुद्धा देखरेख आहे, लक्ष आहे, नियंत्रण आहे. त्याचप्रमाणे माननीय उच्च न्यायालयाचं सुद्धा लक्ष आहे. मग आज तुमच्यापर्यंत येण्याचं कारण काय? आता मॅडमनी पोस्को सारखा कायदा सांगितला, गुड टच बॅड टच तुम्हाला माहिती आहे. मग समजा आपल्या घरामध्ये कोणी आपल्याला बॅड टच करत असतील, आता तुम्ही सगळे वयात येणाऱ्या मुली आहात, हे वयात येतानाचे प्रश्न वेगळे असतात. मग अशा वेळी जर कोणी आमिष दाखवून बॅड टच करत असेल, कोणी मुद्दामहून करत असेल, तुम्हाला नको वाटतं पण तो मुद्दाम करतोय, अशा वेळी त्याला तुम्ही त्याची तक्रार करणं, त्याचीच तक्रार नाही, त्या घटनेची तक्रार तुम्ही घरच्यांना सांगा. आता कधी कधी घरात पण असे आम्हाला अनुभव आलेले आहेत की अगदी सख्खा नातेवाईक असतो, चुलत भाऊ असतो, मामा असतो किंवा मामाचा मुलगा असतो, अशा वेळी आई ऐकून घेत नाही किंवा वडील पण ऐकून घेत नाही. मग अशा वेळी तुम्ही तुमच्या जवळच्या शिक्षकांना सांगा. प्रत्येकाचा जवळचा कोण ना कोण शिक्षक असतो, त्यामुळे तुम्ही शिक्षकांना विश्वासात घ्या की असं काही जर घरात घटना घडत असेल आणि घरचे जरी ऐकत नसतील तर तुम्ही तिथेही सांगू शकता. एखादा मुलगा रस्त्यात छेड काढत असेल आणि तो तुम्हाला ऐकत नसेल तर जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जायचे धमक ठेवा. पोलीस स्टेशन कायम तुमच्यासाठी उघडं असतं, लक्षात घ्या. जर पोलिसांनी नाही ऐकलं तर कोर्टामध्ये यायचं, माझ्याकडे तक्रार करायचं. माझ्याबरोबर अजून 3 न्यायाधीश आहेत, त्या कोर्टामध्ये तुम्ही बिनधास्त येऊन तक्रार करू शकता, तुमची तक्रार घेतली जाईल, नसेल तर पोलिसांना तसे निर्देश देता येईल, तसे न्यायालयाला अधिकार आहे. त्या सगळ्या गोष्टी झाल्या आपल्या विकासासाठी.